आम्ही मोठे भाऊ आहोत असं कुणाला वाटत असेल तर त्यांच्या जागा वाढण्यात शिवसेनेचं योगदान किती आहे हे त्यांनी लक्षात घ्यावं, असा सज्जड दम संजय राऊतांनी काँग्रेसला दिलाय. एकीकडे विधानसभा निवडणुकांच्या जागा वाटपासाठी दोन दिवसांपासून महाविकास आघाडीच्या बैठका सुरू आहेत, तर दुसरीकडे संजय राऊतांचं बोलणं मात्र काहीसं खरमरीतच वाटलं. त्यामुळे साहजिकच महाविकास आघाडीमध्ये काही आलबेल नाहीये का असा प्रश्न उपस्थित होतोय. एवढंच नाही तर लोकसभेमुळे काँग्रेसचा आत्मविश्वास वाढला आहे या विधानालाही संजय राऊतांनी एक प्रकारे नकारच दिलाय. आत्मविश्वास वाढला म्हणून काय ते एकटे लढणार का असा प्रतिप्रश्नच त्यांनी केला. त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये पुन्हा वाद उफाळलाय का? शिवाय मोठा भाऊ छोटा भाऊ या वादाने पुन्हा तोंड वर काढलंय का? आणि स्ट्राईक रेटचा मुद्दा उपस्थित करत काँग्रेसचा स्वतंत्र लढण्याचा प्लॅन आहे का? या सगळ्याबद्दल जाणून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार, मी अवंती भोयर आणि कॅमेऱ्यावर आहे नितेश काळे. दिनांक एकोणीस सप्टेंबर रोजी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांनी मविआच्या मुख्यमंत्रीपदाबाबत विधान केलं. मला शंभर टक्के खात्री आहे की महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसचाच मुख्यमंत्री होणार, त्यासाठी आपण सर्वांनी चांगलं काम करा असं ते म्हणाले. आधीच मुख्यमंत्री पदावरून नाराजी नाट्य सुरू असलेल्या मविआमध्ये थोरातांच्या या वक्तव्यामुळे चांगलीच खळबळ उडाली. त्यानंतर दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी संजय राऊतांनी नेहमीप्रमाणे सकाळी पत्रकार परिषद घेतली. यात नेहमीपेक्षा त्यांच्या बोलण्याचा सूर जरा वेगळाच वाटला. त्यांनी सत्ताधाऱ्यांवर तर टीका केलीच, पण काँग्रेसलाही धारेवर धरलं. ते म्हणाले की लोकसभेमुळे केवळ काँग्रेसचाच नाही तर महाविकास आघाडीचा आत्मविश्वासही वाढलाय. आता विधानसभेच्या आत्मविश्वासासाठी तिन्ही पक्षांनी एकत्र राहून परत काम करावं लागेल. काँग्रेसचा आत्मविश्वास वाढला म्हणून ते काही एकटे लढणार नाहीत. तीन पक्ष एकत्र आल्याशिवाय आत्मविश्वास कसा वाढेल? जर कुणाला तो वाढल्यासारखा वाटत असेल तर हा आत्मविश्वास कसा आहे हा अभ्यासाचा विषय आहे असं ते म्हणाले. शिवाय लोकसभेला काँग्रेसने आपल्यामुळेच जास्त जागा जिंकल्याचा दावाही संजय राऊतांनी केलाय. महाविकास आघाडीमध्ये लहान भाऊ मोठा भाऊ असं काहीही नाही. आम्ही तीन प्रमुख पक्ष एकत्र निवडणुका लढवू. लहान भाऊ मोठा भाऊ मधला भाऊ धाकटा भाऊ असं कुणाला वाटत असेल तर महाराष्ट्रात काय चित्र आहे हे भविष्यात कळेल असा इशाराही त्यांनी दिलाय. एवढंच नाही तर राऊत म्हणाले की काँग्रेस पक्षाला लोकसभेत जास्त जागा मिळाल्या आहेत, त्यामुळे कुणाला आम्ही मोठे भाऊ आहोत असं वाटत असेल तर त्यांच्या जागा वाढण्यात शिवसेनेचं योगदान किती आहे हे त्यांनी लक्षात घ्यावं. कोल्हापूर, रामटेक आणि अमरावती या आमच्या जिंकलेल्या जागा आम्ही त्यांना दिल्या. या तीन जागा शिवसेनेमुळे वाढल्या आहेत हे जर ते विसरले असतील तर योग्य नाही असा सज्जड दमही संजय राऊतांनी काँग्रेसला दिलाय. यावर बाळासाहेब थोरातांनी मात्र चांगलीच सारवासारव केल्याचं पाहायला मिळालं. आम्ही आघाडीमध्ये आहोत आणि एकमताने निर्णय घेऊ. सर्वांच्याच जागा एकमेकांमुळे यशस्वी झाल्यात हे खरं आहे. आमच्यामुळे काँग्रेसच्या जागा वाढल्या असं संजय राऊत तुम्हाला बातमी देण्यासाठी बोलले असतील असं ते म्हणाले. तर दुसरीकडे प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंनी मात्र पत्रकारांना संजय राऊतांचं फार ऐकत जाऊ नका असा सल्लाच देऊन टाकला. शिवाय महाराष्ट्रातील भौगोलिक परिस्थिती आणि लोकसभेचा निकाल पाहता काँग्रेसचा स्ट्राईक रेट जास्त राहील असा दावाही त्यांनी केला. जागा वाटपाबाबत आमची चर्चा सुरू आहे. महाविकास आघाडी दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढणार असून मेरिटच्या आधारावर जागा वाटप व्हावं ही आमची भूमिका आहे. त्यामुळे यात लहान भाऊ मोठा भाऊ असं काही नाही, आमच्यात काहीही वाद नाही. तुम्ही संजय राऊतांचं फार ऐकू नका असं ते म्हणाले. एकीकडे मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर करावा या मागणीसाठी उद्धव ठाकरेंनी आटोकाट प्रयत्न केल्यानंतरही त्यांना ज्याच्या जास्त जागा त्या पक्षाचा मुख्यमंत्री असं सांगण्यात आलं, तर दुसरीकडे बाळासाहेब थोरातांनी मात्र काँग्रेसचाच मुख्यमंत्री होणार असं जाहीरही करून टाकलं. याशिवाय वारंवार स्ट्राईक रेट आणि लहान भाऊ मोठा भाऊ असे मुद्दे उपस्थित करून उबाठा गटाला कमीपणा दाखवण्याचा प्रयत्न होतोय का, आणि लोकसभेच्या निकालामुळे हुरळून गेलेली काँग्रेस विधानसभेत स्वतंत्र लढण्याचा निर्णय घेणार का, असा प्रश्न उपस्थित होतोय. तुम्हाला याबद्दल काय वाटतं ते कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि महा एम टी बीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.